दीदी आली वाटतं. आली?
हो.
बैस, मी पाणी आणते.
मम्मी, आज आम्हाला स्कूलमध्ये कानकला कट्टाला शाकी शाकी या सॉंगवर डान्स शिकवला.
खरंच?
हो.
मला पण शिकव ना.
ओके.
चेंज करून घे अगोदर.
मम्मी, माझ्याकडे एक आयडिया आहे. आपण टीव्हीवर गाणं न लावता स्वतः म्हटलं तर चालेल आणि सोबत डान्स पण करू.
चालेल. ओके, तो शुरू करते है.
चलो.
इकडे इथे अशी. हां, सांगा मला, मग मी करते.
3, 2, 1 गो.
<laughs>
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, तुला पाहिजे टेक it take it take it.
एवढं लक्षात राहिलं पाहिजे. एक एक स्टेप सांग मला.
ओके. एक नंबरला एक नंबर तुझी कंबर, असं असं. आता तू करून दाखव मम्मी. एक नंबर तुझी कंबर. Very good. आता पुढची स्टेप शिकू. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी हाय. ही नाही बरोबर. एक दोन, समजलं? एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी हाय. ही आपण नंतर शिकू, पहिले आता ही करून दाखव मला. ओके.
पहिल्यापासून करू?
मम्मी, स्टेप नीट कर. Okay, start. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी हाय, टेक it. अरे मम्मी, चुकीचं केलं तू.
ये बाबुराव का स्टाईल आहे.